जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज शेवयाची खीर करणार आहे. झटपट होणारी रेसिपी आहे. शेवयाची खीर करण्यासाठी हे अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलं आहे. फुल क्रीम म्हशीचं दूध आहे. दुधाला उकळी काढून घ्यायची आहे. दूध उकळल्यावर गॅस बंद करते. खीर करण्यासाठी शेवया भाजून घ्यायच्या आहे. एका कढाईमध्ये 2 चमचे साजूक तूप, तूप गरम झालं, 1 वाटी शेवई. खीर करण्यासाठी शेवया तुपावर परतून घ्यायच्या, लो फ्लेमवर परतायच्या, असं सतत फिरवत राहायचं. झटपट होणारी रेसिपी आहे. चवीला तर खूपच छान होते. या रंगापर्यंत परतायची आहे. तुपावर असं परतल्यावर यामध्ये दूध टाकताना गॅसची फ्लेम बंद करायची. दूधही गरम आहे आणि कढई पण गरम आहे, त्यामुळे दूध सगळीकडे उडू शकते. दूध गरमच टाकायचं. मिक्स करते. दूध टाकल्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवायची. यामध्ये पाव चमचा जायफळ पावडर, पाव चमचा इलायची पावडर, 6-7 काजूचे काप करून घेतले, 6-7 बदामाचे काप मिक्स करते. 1 चमचा चारोळी, 1 लहान वाटी साखर, या चमच्याने 4 चमचे साखर. तुम्हाला किती गोड पाहिजे त्याप्रमाणे साखर टाकायची. लो फ्लेमवर शेवयाची खीर शिजवून घ्यायची आहे. 6-7 केशर काड्या थोड्या दुधात टाकून ठेवल्या होत्या, त्याही यात टाकते. केशर टाकल्यामुळे खीर चवीला खूप छान होते. खीर 2 मिनिट उकळून घ्यायची. शेवया वर दिसत आहे. 2 मिनिटानंतर शेवयाची खीर तयार आहे. दूध गरम असल्यामुळे शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. गॅसची फ्लेम बंद करते. शेवयाची खीर तयार आहे. आता जरी पातळ वाटत असली तरी थोडी कोमट झाल्यावर छान घट्टसर होते. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. रेसिपी लाईक करा. शेवटी वरून 1 चमचा तूप.
गरमागरम शेवयाची खीर छान लागते. खीर जर जास्त घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये गरम दूध टाकायचं. एक वाटी शेवयासाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. शेवयाची स्वादिष्ट खीर तयार आहे. करून बघा. पुन्हा भेटू अशीच छान रेसिपी घेऊन.